शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला फक्त तीस ते पस्तीस दिवसामध्ये मालामाल करणारी दोन महत्वाची पिके, तर त्यांचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ही जी काय मी तुम्हाला सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये मालामाल करणारी दोन पिकं सांगतोय, तर याचे बाजारभाव सांगतोय. आधी मिनिमम पंधरा रुपये ते तीस रुपये याप्रमाणे आपल्याला बाजारभाव निश्चित स्वरूपात मिळणार आहे. मग ही पिकं आहेत तरी कोणती, तर ही पिकं आहेत कोथिंबीर म्हणजे धना आणि मेथी. ह्या पिकाची आपल्याला पेरणी किंवा लागवड करायची आहे. पण या पावसाळ्याच्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये कोथिंबीर मेथी पिकाच्या व्हरायट्या खूप महत्त्वाच्या आहेत, ह्या मी तुम्हाला सांगणार. कोथिंबीर मेथी पिकाची लागवड पेरणी करतेवेळी एकरी बियाणं किती लागतंय, ह्या बियाण्यांचा बाजारभाव किती आहे, हे बियाण्यांची निवड कशा पद्धतीने करायची, कोथिंबीर मेथी पिकाची लागवड करतेवेळी खत व्यवस्थापन, लागवड झाल्यानंतर खत व्यवस्थापन, ह्या कोथिंबीर पिकाची मर होणे, इतर समस्या, करपा भुरी डावणी असेल, पिवळं पडणे, याच्यावर कशा पद्धतीने नियोजन फवारण्या करायच्या, ही देखील संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजूनही milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. या पावसाळ्यात सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्याला मेथी आणि कोथिंबीर पिकाचं तीस ते पस्तीस दिवसात उत्पादन काढायचं असल्यास वावराची निवड डोंगर उतारी, ढाळी जमीन, जास्त काळी जमीन आपल्याला अजिबात नकोय. नॉर्मल आपल्याला जी जमीन हवी आहे तर ती शाडू मातीची असेल, पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे. आता सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये तीस ते पस्तीस दिवसामध्ये मालामाल व्हायचंय तर कोथिंबीर आणि मेथी पिकाच्या व्हरायट्या ह्या खूप महत्त्वाच्या असतात. मेथीची व्हरायटी तुम्हाला बियाणं सांगायचं झालं तर डॉलर, दीपक आणि सातशे सत्याहत्तर या तीन महत्त्वाच्या व्हरायट्या ऑल टाइम बाराही महिने आपण टाकू शकतो, ह्या पिकाचं उत्पादन घेऊ शकतो मेथीचं. ती व्हरायटी म्हणजे डॉलर, लाल कोरची हायब्रिड व्हरायटी आहे, गावरान व्हरायटी नाही. आता कोथिंबीर पिकाच्या व्हरायट्या सांगायच्या झाल्या तर काळा वाई हाच धना कोथिंबीर आपल्याला ह्या टायमाला टाकणं गरजेचं आहे. काही व्हरायट्या ज्या तुम्हाला सांगायच्या झाल्या तर आंध्रा गोल्ड ही देखील टॉपची व्हरायटी आहे. आंध्रा गोल्डन नाही, फक्त आंध्रा गोल्ड ही ह्या टायमाला चालत नाही, लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. त्यामुळे आपल्याला काळा वाई ह्याच कोथिंबीर धान्याची निवड करायची, व्हरायटीची निवड करायची. आता कोथिंबीर मेथी पिकाची लागवड करतेवेळी आपल्याला बेडचा वापर करायचा आहे, कारण पावसाळ्याचे दिवस आहे, बेडचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये कोथिंबीर धना टाकायच्या आधी ही दोन्ही पिकं तुम्ही करत असाल एक एक क्षेत्रावर किंवा अर्धा अर्धा एकर क्षेत्रावर पंधरा गुंठ्यावर करत असाल तर मिनिमम आपल्याला यामध्ये बीज प्रक्रिया करायची, सीड ट्रीटमेंट करायचे. त्यानंतर आपल्याला हे दोन्ही पिकं टाकायची असल्यास, म्हणजे तुम्हाला मेथी करायची किंवा कोथिंबीर धना करायचा असल्यास, हे दोन्ही पेरणी किंवा टाकायची असल्यास आपल्याला एखादं खत यामध्ये द्यायचे, सिंगल सुपर फॉस्फेट किंवा डी ए पी हे खत आपल्याला यामध्ये पेरणी करणं गरजेचं आहे. आता एक एकरसाठी मेथीचं बियाणं किती लागतंय तर चाळीस किलो याप्रमाणे, तर कोथिंबीर धन्याचं बियाणं आपल्याला मिनिमम ऐंशी ते शंभर किलो याप्रमाणे एक एकरी लागणार आहे. आता या दोन्ही कोथिंबीर आणि मेथी पिकाच्या बियाण्याचा बाजारभाव तुम्हाला सांगायचा झाला तर मिनिमम सत्तर ते नव्वद रुपये किलो दोन्ही बियाण्यांचं बाजारभाव आपल्याला दिसून येतात. आता कोथिंबीर मेथी पिकाची लागवड केल्यानंतर आपल्याला ताबडतोब पाणी द्यायचे, रेन पाईप किंवा स्प्रिंकलरचा वापर करायचा किंवा पाट पाण्याचा वापर करायचा. हे दिल्यानंतर कोथिंबीर आणि मेथी पीक हे लवकर उगवून येत असतात. म्हणजे कोथिंबीर ही मिनिमम आठ ते दहा दिवस घेते उतरायला, तर आपल्याला मेथी पीक हे अठ्ठेचाळीस तासाच्या आत उतरून आलेलं दिसतं. यामध्ये आपल्याला तणनाशक फवारणी करायची. तणनाशक फवारणी करतेवेळी मेथी पिकाची लागवड केल्यानंतर लगेच पाणी भरल्यानंतर बारा तासाच्या आत टर्गा सुपर आणि गोलची फवारणी करायची. तर कोथिंबीर पिकाची लागवड केल्यानंतर पाचव्या दिवशी आपल्याला बरोबर नाही, चौथ्या दिवशी पाणी भरायचे, पाऊस असेल तर वापसा झाल्यावर संध्याकाळी पाचव्या दिवशी आपल्याला टर्गा सुपर गोलची फवारणी करायची. आता कोथिंबीर आणि मेथी पिकाची शंभर टक्के उतार झाल्यानंतर आपल्याला काय करायचे, वरून फवारणी करायची, प्लेन साफ पावडर याची फवारणी करायची. त्याच्यानंतर आपल्याला याला पुढे जाऊन मिनिमम मेथी आपली दहा ते बारा दिवस आणि कोथिंबीर पीक पीक आपलं पंधरा ते वीस दिवसांच्या दरम्यान होईल. त्या टायमाला चोवीस चोवीस झिरो या खताचा डोस द्यायचा आहे, किंवा चोवीस चोवीस जास्त होत असेल तुम्हाला किंवा नसेल टाकायचं तर मी वीस वीस झिरो तेरा या खताचा वापर करू शकता. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोथिंबीर आणि मेथी पिकाला करपा, भुरी, डावणी किंवा पानांना टीक पडणे, नागाळी, त्याचबरोबर मररोग यावर देखील कशा पद्धतीने नियोजन मिळवायचे, तर आपल्याला अशी शंका जाणवल्यास पाण्यातून ताबडतोब एलिट किंवा जैविकमध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बेसिलिस हे देखील आपल्याला पाण्यातून सोडणं गरजेचे आहे. पांढऱ्या मुळ्या चालल्या तुमचं पीक जोमदार अवस्थेत होणार. तसेच करपा, भुरी, डावणी, पीक पिवळं पडतंय, कोथिंबीर असेल किंवा मेथी असेल, स्क्रॉचिंग मारते, टीक पडते, तर याच्यासाठी आपल्याला कॅब्रिओ टॉप किंवा पी आयचं व्हिजमा हे जबरदस्त बुरशीनाशक घ्यायचं.
हे घेऊन यामध्ये आपल्याला एखादं टॉनिक घ्यायचं जेणेकरून तुमचं पीक डेरेदार हिरवगार होईल, याची फवारणी करायची. तसेच तुम्ही काय करू शकताय की पाण्यातून बारा एकसष्ट झिरो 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 साठ वीस हे देखील खत देऊ शकताय. फुटवा, ग्रीनरी, शायनिंग क्वालिटी चकाकी दिसेल. त्याचबरोबर तुम्हाला या पावसाळ्यामध्ये तुमच्या कोथिंबीर पिकाची योग्य प्रकारे डेव्हलप होत नाही किंवा मेथी पीक चकाकी दिसत नसेल, बोरॉनची देखील आपण वरून फवारणी करू शकतो आणि जबरदस्त हे दोन्ही पिकं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आणि भरघोस असा बाजारभाव देखील यांचा मिळू शकतो. त्याच्यानंतर कोथिंबीर पीक आणि मेथी पीक याला काय होतं की पिवळं पडतंय, मर होतंय, योग्य वाढ होत नाही, तर कशा पद्धतीने कराल तर रेडोमिल गोल्ड प्रतिपंपासाठी एक पोळी, यामध्ये आपल्याला बायोटा एक्स टॉनिक घ्यायचे आणि प्रोफेक्ट सुपर हे कीटकनाशक घ्यायचे, याची फवारणी करायची. त्याच्यानंतर कोथिंबीर पिकाला म्हणावा असा फुटवा, त्याचबरोबर मेथीला फुटवा दिसत नसेल तर आपण काय करू शकतो, प्रोफाईटची वरून फवारणी करू शकतो. तर आपण काय करू शकतो की झिरो साठ वीस हे खत आहे तर हे पाण्यातून सोडू शकतो, जेणेकरून आपल्या कोथिंबीर आणि मेथीचा भरघोस असा फुटवा होईल आणि एकंदरीतच आपल्याला ह्या दोन्ही पिकांचं भरघोस उत्पादन मिळेल. आता राहिला विषय कोथिंबीर आणि मेथी पिकाचा बाजारभाव पुढे सांगायचा झाला तर सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्याला ह्या दोन्ही पिकांचा बाजारभाव सांगायचा झाला मिनिमम तीस तीस रुपये जुडी याप्रमाणे जरी बाजारभाव मिळाला आणि नाही मिळाला तर काय करायचं, तुमच्या जवळील आठवडे बाजार असेल, दररोजचा बाजारभाव जिथं भरत असेल तिथं नेऊन आपण एक एक पोतं विकू शकतो आणि कोथिंबीर आणि मेथी पिकाचं भरघोस उत्पादन मिळू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारे टॉप दोन महत्त्वाचे पिके म्हणजे कोथिंबीर आणि मेथी पीक. या पिकांची जर तुम्ही लागवड करत असाल निश्चित स्वरूपात तुम्हाला भरघोस असं उत्पादन आणि बाजारभाव देखील मिळालेला दिसून येणार. निश्चित स्वरूपात शेतकरी मालामाल होणार. ही माहिती आवडली, अजूनही Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, नक्की सबस्क्राईब करायचं आहे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.